गडचिरोली जिल्ह्यातील जंगल परिसरात अवैध कोंबडा बाजार भरवून जुगार खेळणाऱ्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. ९२ आरोपी ताब्यात, तब्बल ४४ लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गडचिरोली पोलिसांनी ही कारवाई सध्या जिल्ह्याभरात चर्चेचा विषय ठरली आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील रेगडी पोस्ट हद्दीतील मौजा गरंजी टोला जंगल परिसरात पोलिसांनी मोठी धाड टाकली. या धाडीत अवैधरित्या कोंबड्यांची झुंज लावून जुगार खेळणारे तब्बल ९२ आरोपी पकडले गेले. या कार्यवाहीत पोलिसांनी तब्बल ४४,२६,४०० रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जप्त मालामध्ये 46 दुचाकी, 5 चारचाकी, 31 मोबाईल फोन, 14 कोंबड्या आणि 5 लोखंडी काती तसेच रोख रक्कम यांचा समावेश आहे. ही कार्यवाही सहाय्यक पोलीस अधीक्षक अनिकेत हिरडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पोलिसांना जंगलातून आरडाओरडा ऐकू आला. तपासल्यानंतर कोंबड्यांची झुंज सुरू असल्याचे आढळले. चाहूल लागताच आरोपींनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी ९२ जणांना ताब्यात घेतलं. सर्व आरोपींवर महाराष्ट्र जुगार अधिनियम आणि प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंध अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कार्यवाहीत पोलीस अधीक्षक निलोत्पल आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले. रेगडी पोलीस ठाण्यात या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
गडचिरोली पोलिसांची ही धडक कारवाई केवळ अवैध कोंबड्यांच्या झुंजी थांबविण्यासाठी नाही, तर जुगार खेळणाऱ्यांना ठोस संदेश देणारी ठरली आहे. आता या ९२ आरोपींना कायदेशीर शिक्षेचा सामना करावा लागणार आहे.